नमस्कार मित्रांनो, मी आहे मिलिंद गवस आणि तुम्ही बघत आहात चॅनल मिलिंद टेक्निकल गुरु. मित्रांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. आपल्या देशातील खूप लोक शेतीवरती अवलंबून आहेत. देशातील तरुण पिढी शेतीबरोबर जोडधंदा देखील करत आहेत. त्यांचा उपयोग आपल्या राज्याला सक्षम बनवण्यासाठी होत आहे. तर आज आपण अशा एक योजनेची माहिती घेणार आहोत जो जोडधंदा आपण शेतीसोबत करू शकतो. तर आज आपण जाणून घेणार आहोत शेळी पालन योजना. या योजनेच्या अंतर्गत आपले महाराष्ट्र राज्य सरकार अनुदान देत आहेत. या अनुदान दोन वर्गामध्ये विभागले गेले आहेत, अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती. यासाठी आपले राज्य सरकार 75% अनुदान देत आहे. तर सर्वसाधारण खुल्या प्रवर्गातील लोकांना 50% अनुदान मेंढी पालन व्यवसायासाठी आपले राज्य सरकार देत आहे. तर आपण जाणून घेऊया शेळी पालन योजनेचे ठळक मुद्दे काय आहेत, शेळी पालन योजनेसाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहे, शेळी पालन योजनेचे उद्दिष्ट काय आहेत, योजनेचे पात्रता काय आहे, योजनेचे अर्ज करण्याची पद्धत काय आहे, अर्ज कसा व कुठे करावा, याही सर्व संबंधित माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. माझ्या मोबाईलची स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती.
मित्रांनो, शेळी पालन हा असा जोडधंदा आहे की जो कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देतो. अतिशय कमी जागेत आपण हा व्यवसाय सुरू करू शकतो. शेळी पालन, मेंढी पालन हा अत्यंत उत्तम व्यवसाय आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न मिळवून देणारा व्यवसाय आहे. तसेच कमी जागेमध्ये लवकरात लवकर उभा राहणारा हा व्यवसाय आहे. तसेच या व्यवसायामध्ये आपण शेळीचे दूध किंवा लोकर याद्वारे देखील उत्पन्न मिळवू शकतो, याद्वारे आपली आर्थिक उत्पन्नात वाढ होईल. स्वतःचा एक हक्काचा नवीन जोडधंदा आपण तयार करू शकतो आणि आपण स्वतः या मालक बनू शकतो या व्यवसायाचे. तर शेळी पालन योजनेचे आपल्या महाराष्ट्र राज्य सरकार हे वेगवेगळे अनुदान देते. जर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती प्रवर्गात असेल तर 75% अनुदान आणि खुल्या प्रवर्गातील असेल तर 50% अनुदान दिले जाते. या अनुदानाचे स्वरूप आपण जाणून घेऊयात. तर इथं 100 शेळ्या व 5 बोकड यांच्याकरता 10 लाख रुपये अनुदान दिले जाते आणि 200 शेळ्या आणि 10 बोकड यांच्याकरता 20 लाख रुपये अनुदान दिले जाते. तसेच 500 शेळ्या 25 बोकड यांच्याकरता 50 लाखांचे अनुदान राज्य सरकार देते. तर आता आपण जाणून घेऊया कागदपत्र कोणकोणती लागणार ते, यांची उद्दिष्ट काय ते. तर बघा पुढे, या योजनेची कागदपत्र काय काय लागणार योजनेसाठी. तर बघा, जातीचं प्रमाणपत्र, अर्जदार दारिद्र्य रेषेखाली असेल तर दाखला, bank passbook, Aadhaar card, PAN card, रहिवासी दाखला, अर्जदाराचा जमिनीचा 7/12, अर्जदाराचा जमिनीचा 8अ, शेळी प्रशिक्षण प्रमाणपत्र, mobile number, passport size photo, शिधापत्र म्हणजेच रेशन कार्ड.
तर या योजनेचे उद्दिष्ट काय आहे ती बघा तुम्ही. शेळी पालन योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना जोडधंदा करण्यास प्रोत्साहन देणे हा सरकारचा प्रमुख उद्देश आहे. याद्वारे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना रोजगार उपलब्ध करून देणे, पशुपालन व्यवसायाला चालना देणे, याद्वारे राज्यातील दूध, लोकर व मांस या उत्पन्नाकडे वाढ होईल हा मानस आहे. राज्यातील बेरोजगार कमी होऊन राज्य आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यास मदत होईल. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे आर्थिक उत्पन्नात वाढ मिळेल आणि जीवन जगण्यासाठी एक नवीन दिशा मिळेल. तर बघा, योजनेची पात्रता काय आहे ती. शेळी पालन करू इच्छिणारा अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार व्यक्तीचे वय 18 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावे. अर्जदाराकडे स्वतःची शेतजमीन असणे गरजेचे आहे, जेणेकरून तो शेळ्यांच्या चाऱ्याची व्यवस्था करू शकतो. शेळी पालन व्यवसायासाठी शेळी पालन व्यवसायाची प्रशिक्षण घेतलेल्या आवश्यक आहे. अर्जदाराकडे 2 हेक्टर शेतजमीन असावी, ही पात्रता आहे मित्रांनो. अर्ज करण्याची पद्धत काय ती बघा मित्रांनो. अर्ज करण्यासाठी आपण दोन पद्धतीने अर्ज करू शकतो. अर्ज हा ऑनलाईन आणि ऑफलाईन या पद्धतीने करू शकतो. ऑनलाईन किंवा ऑफलाईन या पद्धतीने, दोन्ही पद्धतीने आपण अर्ज करू शकतो. तर बघूया आता ऑनलाईन पद्धतीने अर्ज आपण कसा करू शकतो. मी लिंक दिली आहे डिस्क्रिप्शनला आणि ही बघा तुमच्या स्क्रीनवरती पण लिंक दिसत आहे. त्या लिंकवर आपण सर्च करून तुम्ही अर्ज करू शकता. एक समोर पेज ओपन होईल, त्यावर आपल्या शेळी मेंढी पालन योजना यावर क्लिक करायचे आहे. आता आपल्याला एक अर्ज ओपन होईल, त्यात सर्व माहिती भरायची आहे व वरती दिलेली सर्व कागदपत्रे अपलोड करायची आहे. एकदा सर्व माहिती व्यवस्थित तपासून आपल्याला सबमिट बटन यावर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे आपण ऑनलाईन फॉर्म भरू शकतो. ऑफलाईन अर्ज, आता बघूया ऑफलाईन अर्ज करण्याची पद्धत. ऑफलाईन अर्ज करायच्या पद्धतीमध्ये आपल्याला सर्वप्रथम आपण जिथे राहतो त्या क्षेत्रामध्ये जे जिल्हा कार्यालय आहे तेथे जायचे आहे. तेथील पशुसंवर्धन विभाग किंवा कृषी विभागात जाऊन आपल्याला शेळी पालन योजनेचा अर्ज घ्यायचा आहे. अर्ज व्यवस्थित भरून वरती दिलेली माहिती सर्व कागदपत्रे जमा करायची आहेत. तो व अर्ज कागदपत्रे आपल्या कृषी विभागात जमा करायचे आहे. तर ही होती माहिती मित्रांनो. तर मित्रांनो, आम्ही तुम्हाला इथे परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. योजनेचे ठळक मुद्दे, योजनेची पात्रता, योजनेचे फायदे, योजनेच्या अटी शर्ती, योजनेसाठी लागणारी अटी शर्ती आणि ऑनलाईन ऑफलाईन अर्ज कसा करावा यासाठी योजनेच्या अंतर्गत आपल्या समाजामध्ये बदल घडून येणार आहे. माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर मग भेटूया अशा पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.